माझं म्हणतेस ना, पाणी माझं म्हणतेस ना,
हम्म? आधी पकड तरी,
पाणी कसं घालतो?
आधी पकड तरी त्याला.
शेमी नाही.
ये लवकर, उठली ती,
हा काय करू मग? कुठले तर करू काय?
पकड तिला.
हा
असं कपड्यात पकड ना. मगाशी पण आली रे
हो.
ते, कावळे लागलेत पाठी तिच्या.
म्हणजे सोडू
हम्म.
सोडणार ती.
मार त्याच्यावर, टाक टाक तिच्यावर, टाक टाक रे सरळ.
उडले तर तोंडावर बसेल माझ्या.
नाही नाही घाबरले ते. हम्म. थरथरते.
काय करू आता? काय करू?
व्यवस्थित पकड.
घालते.
हलणारच ती पागल. पकड गच्च.
हे गावाला येते.
गुंडाळ ना. असे डबल कशाला करतो? घरात सोडलीस ना लुना खतम करेल तुला. पकड ना दोन्ही हातात. हा पकड, काय नाही करत आहे. चल वर चल, वर चल, वरच्या रूम मध्ये सोडूया तिला.
कुठे नाही हो?
घे की व्यवस्थित धरून. चल लवकर चल.
कुठे?
कुठल्या रूम मध्ये ठेव?
माझे रूम, माझा रूम उघड.
तिथं जाऊ नको. हा
माझा रूम अशी काय?
चल.
हे काय मला कुठे आठवते?
थांब.